ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहराचा राजा अशी ओळख असलेल्या स्टेशनपाडा गणेशोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. मंडळाचं यंदाचं 56वं वर्ष असून यावेळी मंडळाच्या वतीने 40 फूट उंच असा भव्य मंदिराचा देखावा उभारण्यात आलाय. सुप्रसिद्ध ND स्टुडिओच्या कलाकारांनी हा भव्य देखावा उभारलाय. या मंदिरात तब्बल 18.5 फुटांची भव्य दिव्य गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. प्रसिद्ध मूर्तिकार आंबवणे बंधूंनी मूर्ती घडवली आहे. बदलापूरचा राजा म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या या माघी गणेशोत्सवानिमित्त परिसरात 10 दिवसांची मोठी जत्रा असते. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून दिवसाला हजारो भाविक इथं गणेशाच्या दर्शनासाठी येत असतात.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या बदलापूर नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणरायाचं अतिशय जल्लोषात स्वागत झालेलं आहे. आपलं मंडळ यावर्षी 56व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. दिवंगत श्री नितीनजी देसाई यांच्या ND स्टुडिओमार्फत भव्य दिव्याशा मंदिराचा देखावा इथे उभारण्यात आलेला आहे. नितीनजी देसाई यांचा आम्हाला नेहमीच मार्गदर्शन असायचं, यावेळेस त्यांची उणीव आम्हाला खूप भासत आहे. तसेच आपली मूर्ती ही 18 फुटी उंचीची आहे.
किती दिवस यात्रा असते या गणपती निमित्त?
आपल्या गणेशोत्सवानिमित्त या दरवर्षी 10 दिवसची जत्रा असते. 10 दिवसामध्ये अतिशय जल्लोषामध्ये आणि भावपूर्ण वातावरणामध्ये भाविक इथे येतात, दर्शनाचा लाभ घेतात आणि जत्रेचाही आनंद घेत असतात.
आकाश साने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.